बँक म्हणजे विश्वासाचं ठिकाण, पण जेव्हा त्याच बँकेच्या चार भिंतीत महिलांचा सन्मान चिरडला जातो तेव्हा विश्वासाचा तो पाया हादरून जातो. ही गोष्ट आहे एस टी बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत झालेल्या राड्याची. पण या राड्याचं खरं कारण काही साधं नाही. कॅमेरा सुरू असल्यावरून भांडण झालं असं बाहेर सांगितलं गेलं, पण गुणरत्न सदावर्तेंनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत जे सांगितलं त्यानंतर सगळं चित्र उलटं झालं. सदावर्ते थेट म्हणाले, हे काही गटांमधलं राजकारण नव्हतं, ही होती महिलांच्या सन्मानाची लढाई. एस टी बँकेत काही लिंगपिसाट लोकांनी महिलांवर लैंगिक अत्याचार, अपशब्द, वाकडी नजर आणि रात्रीचे त्रास सुरू केले होते. आणि काल झालेला राडा म्हणजे त्या सगळ्यांचा संतापाचा स्फोट होता. हो, सदावर्तेंनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट म्हणजे या संस्थेतील गलिच्छ वास्तवाचा पडदा फाडणारी कहाणी आहे. आज आपण पाहणार आहोत नेमकं काय घडलं त्या दिवशी, कोण होते आरोपी आणि का म्हणतात सदावर्ते हे आता दूध का दूध आणि पाणी का पाणी. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच एस टी बँक नावाने सरकारी पण आतून सत्तेच्या राजकारणानं आणि गटबाजीनं पोखरलेली ही संस्था. काल झालेली संचालक मंडळाची बैठक ही नेहमीसारखी वाटत होती. अजेंड्यावर काही आर्थिक निर्णय, काही विकास योजना, पण वातावरण मात्र तणावपूर्ण होतं. बैठकीत उपस्थित होते दोन गट, एक म्हणजे एकनाथ शिंदे यांचा गट आणि दुसरा म्हणजे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांचा गट. सुरुवातीला सगळं काही सुरळीत चालू होतं, पण थोड्याच वेळात एका मुद्द्यावरून वातावरण तापलं, कारण बैठकीचा व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू होतं. याच रेकॉर्डिंगवरून वाद वाढत गेला. दोन्ही गट एकमेकांवर आरोप करत, बाचाबाची करत भिडले आणि काही क्षणातच बैठक ही रणांगणात बदलल्याचं पाहायला मिळालं. काही जणांनी खुर्च्या फेकल्या, काहींनी शिवीगाळ केली, पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि लोक म्हणाले, हे काय बँक आहे की आखाडा? पण खरी गोष्ट इथेच संपत नाही, कारण दुसऱ्याच दिवशी सदावर्ते यांनी पत्रकार परिषदेत समोर येऊन सगळ्या गोष्टी उघडकीस केल्या. सदावर्ते म्हणाले, काल झालेला हा वाद फक्त व्हिडिओ रेकॉर्डिंगवरून नव्हता, तर एस टी बँकेत काही आंबट शौकीन लोकांनी महिलांवर लैंगिक अत्याचार, अपमानजनक वर्तणूक आणि त्रास देणं सुरू केलं होतं. अनेकदा आम्ही या गोष्टींकडे लक्ष वेधलं, पण ते थांबले नाहीत. आमच्या महिला कर्मचाऱ्यांचा, पदाधिकारी महिलांचा सन्मान राखण्यासाठी कालचा उद्रेक झालेला होता. त्यांनी पुढे सांगितलं की एका अविवाहित मराठा समाजातील महिलेला ही लोक रात्री उशिरा फोन करत होते, दुसऱ्या वंजारी समाजाच्या महिलेला अपशब्द वापरले गेले आणि तिसरी महिला आदिवासी समाजातील तिच्या अब्रूवर हल्ला करण्यात आला. या सर्व प्रकरणांचे पुरावे सदावर्तेंकडे असल्याचं त्यांनी सांगितलं. सदावर्ते म्हणाले, ही कोणती साधी नोकरी नाही, ही संस्थेची प्रतिष्ठा आहे, जिथं महिलांचा सन्मान सुरक्षित नाही, जिथं कोणतंही विकासाचं बोलणं म्हणजे ढोंग आहे. त्यांनी अशा लोकांना लिंगपिसाट म्हणत थेट कारवाईची मागणी केली.
त्यांचा सूर स्पष्ट होता, एस टी बँकेतील लाडक्या बहिणींच्या सन्मानासाठी आम्ही लढलो आहोत. या आरोपानंतर लगेचच पोलिसांनी तपास सुरू केला आणि थोड्याच वेळात F I R दाखल करण्यात आली. या एफ I आरमध्ये नमूद झालेली तथ्य गंभीर आहेत. एका महिला कर्मचाऱ्याला बेअब्रू करण्याचा प्रयत्न, अश्लील टिप्पणी, उशिरा रात्री फोन आणि जबरदस्तीचा मानसिक त्रास या कलमांखाली दोषी ठरवल्यास आरोपींना सात वर्ष ते जन्मठेपेपर्यंत शिक्षा होऊ शकते. सदावर्तेंनी पत्रकार परिषदेत स्पष्ट सांगितले, आम्ही पुरावे पोलिसांकडे दिले आहेत. आता दूध का दूध पाणी का पाणी होईल. महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना आम्ही वाचू देणार नाही. दुसरीकडे आरोप झालेल्या गटाने मात्र उलटपक्षी सदावर्तेंच्या संचालकांविरोधात तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी सर्व पुरावे तपासल्यानंतर स्पष्ट सांगितलं, प्राथमिक पुरावे ही सदावर्तेंच्या बाजूने आहे. आता या घटनेमुळे एस टी बँकेचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. कधी आर्थिक अनियमिततेवरून तर आता थेट महिलांच्या सन्मानावरून राजकीय वर्तुळातही ही बाब जोरात चर्चेत आहे. कारण सदावर्ते हे सरळ बोलणारे प्रखर वक्ते म्हणून ओळखले जातात. त्यांनी घेतलेली भूमिका म्हणजे फक्त राजकीय धक्का नाही, तर संपूर्ण संस्थात्मक संस्कृतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. सदावर्तेंचा स्पष्ट संदेश आहे, कोणतीही महिला, ती कुठल्याही जातीची असो, तिचा सन्मान अबाधित राहिलाच पाहिजे, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही. या घटनेनंतर महिलांमध्ये संताप आणि भीती दोन्ही दिसून येत आहे. एस टी बँकेच्या अनेक महिला कर्मचाऱ्यांनी आम्ही रोजच्या त्रासाला कंटाळलो आहोत असं सांगितलंय. काहींनी तर आज सदावर्तेंनी आवाज उठवला, पण कित्येक दिवस आम्ही गप्प होतो असं सांगून वातावरण अधिक गंभीर केलंय. या प्रकरणात आता न्यायालयीन तपास सुरू आहे, पण समाजातील एक प्रश्न मात्र अधोरेखित झाला, महिलांचा सन्मान सुरक्षित नाही का? हा सगळा प्रकार बँकेचा असो, राजकारणाचा असो किंवा एखाद्या संस्थेचा असो, महिलांचा सन्मान धोक्यात येतोय ही बाब चिंताजनक आहे. सदावर्तेंच्या आरोपांनी केवळ एक वाद उकरला नाही, तर संस्थेमध्ये लपलेला गलिच्छ चेहरा लोकांसमोर आणलेला आहे. राडा कोणी केला, दोष कोणाचा यावर वाद चालू राहील, पण जर या प्रकरणानंतर एका तरी महिलेला न्याय मिळाला तर तोच राडा इतिहास ठरेल, कारण तो सन्मानासाठी झालेला राडा होता. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.